नमस्कार, आज आहे गणपती बाप्पांचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसाची जी काय नवीन फुलं आहेत ती वाहिली आहेत. आज आता स्वयंपाकाला काय करायचं म्हणत मी इकडे वरण भात आणि पुन्हा एकदा गव्हाची खीर आज बनवणार आहे. आता प्रश्न पडला होता आज काय करायचं काय करायचं, म्हटलं आता खीरच करूया. मुलगासुद्धा म्हणाला खीर कर, कारण मिस्टरांचा होता उपवास, त्यांच्यासाठी शाबूसुद्धा केला होता मी. आणि आम्हाला वरण भात आणि खीर खाऊया म्हटलं, कारण तो पहिल्याच दिवशी गणपतीच्या पडला होता गाडीवरून घसरून आणि त्याच्या तोंडाला भरपूर लागलेलं आहे. त्याला खातासुद्धा येईना, दाता त्याच्या ओठामध्ये घुसलेले आहेत, त्यामुळे त्याला अजिबात काय तिखट खाता येईना, सपकच त्याला हवं होतं जेवण. यासाठी मी वरण आणि भात केला आणि खीर. मला काय चालते म्हटलं, तुला आणि मला बघूया म्हटलं काय काय खायचं ते. आणि मिस्टर तर काय हेच करणार होते उपवास, आणि लहान मुलगा वांग्याची भाजी, चपाती आणि सॉस असं घेऊन गेला होता. आणि ह्याने सुट्टी घेतली होती आज, क्लासला तेवढा जाऊन आला. मग म्हटलं माझे सकाळची थोडी कामं आवरूया, धुणं भांडी, स्वयंपाक, फरशी आणि फरशी वगैरे माझी पुसून झाल्या, धुणंसुद्धा धुवून वाळत टाकून आले. आणि आता जेवणाची तयारी करून बसणार लगच्या लगेच जेवायला. आता आवरून चाललेली आहे मी बाहेर मार्केटमध्ये थोडं म्हणजे तांदूळ सुकलं होतं, मिस्टर म्हणाले तांदूळ घेऊन या. तर हा ड्रेस माझ्या नंदेने शिवून दिला होता मला, मटेरियल आम्हीच घेतलं होतं. हा कच्चा रोड आहे पण इतकं ह्या रोडवर दमवतं, रोड कधी होईल आमच्या घरापर्यंत असं वाटत होतं. तर मार्केटमध्ये आम्ही पोहोचलो आहे. भाज्या छान छान आल्या होत्या. हे गल्लीतले बघा थोडे मंडळाचे गणपतीसुद्धा मी तुम्हाला इथे थोडे दाखवले. आणि मार्केटमध्ये आता तांदूळ घ्यायसाठी गेलो, मिस्टरांना काय आवडलं नाही तो पण का आम्ही पावभाजीच खाल्ली आणि तांदूळ दुसरीकडेच ॲक्च्युली घेतले. आणि मग आम्ही घरी आलो. आता म्हटलं मोदक करूया संध्याकाळसाठी. आणि हे तांदूळ घेऊन आलो होतो आम्ही. आणि हे बघा वरण्याची डाळ आहे वाळवलेली. आणि हे मला डोक्याला लावण्यासाठी मेहंदीसुद्धा आणली आणि मूग आणि तांदूळ आणला. आणि हे खोबरं कापून घेतलं आणि मिक्सरला असं डायरेक्ट लावलेलं आहे. तुम्ही खाऊनच असाल, मी डायरेक्ट लावते. आणि इकडे डाळ भात आपली हे ठेवलेली आहे वरणा. आणि ही जे काय लाईट आहे राईस लाईट, ॲक्च्युली ह्या करवमध्ये घालायची आहे, ते मिस्टरांना माहिती आहे, त्यांनीच घेतलेलं आहे. ती लाईट ऑनलाईन मागवली ॲक्च्युली. आणि त्यामध्ये राहून गेलेलं आहे थोडं, म्हणजे जेव्हा आम्ही बांधलं तेव्हा डायरेक्ट आलो आहे, काय राहिले ते नंतर करूया म्हटलं. आणि ती लाईट तेवढी करवर राहिलेली आहे, आज उद्या करत राहिली. मग मिस्टरांना चांगलं वाटल्या म्हणून त्यांनी ऑनलाईन खरेदी केली.
तांदूळ बराच वेळ दुकान बंद असल्यामुळे मिळालं नाही, म्हणून आम्ही पावभाजीमध्ये टांगळामंगळ करत खाऊन आलो. आणि ही संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळी हा वरणा ॲक्च्युली मला माहीत नव्हतं किती वेळ तो भिजवायचा किंवा शिजवायचा. बराच गिरगिरीत असा झाला. म्हटलं पहिल्यांदा मसाला करूया आणि लास्टला टाकूया त्यामध्ये, जे डाळ कांद्या टाईपच होईल. पण टेस्ट इतकी छान होती त्याची, मुलांना तर फार आवडलं. टेस्ट छान लागते आई म्हणाले. तर अशा पद्धतीनं आपली जे काय वरण्याची उसळ म्हणू शकता, छानच टेस्ट होते. तुमच्या इकडे मिळत असेल तर नक्की करून बघा. मी सिंपल आपला कांदा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरचंच वाटण घातलं आणि तिखट मीठ हिंगळत, आणि जो मी गरम मसाला बनवलेला तोच घातलेला आहे. खूपच सुंदर आणि टेस्टी झाली. हे बघा, मोदक करण्याची माझी स्टाईल अशा पद्धतीची आहे की तवा ठेवायचा, त्यामध्ये पाणी ओतायचं आणि चाळणीमध्ये मोदक करायचे. अगदी 5 ते 7 मिनिटात होतात. म्हणजे मोदक करायला वेळ लागतो असं ज्यांना वाटतं त्यांनी ही पद्धत नक्की अवलंबवा. आणि हा व्हिडिओसुद्धा आलेला आहे कसं 7 मिनिटात करायचे मोदक. हे उकडीचे कणकेचे मोदक आमच्या इकडे बनवतात आणि हेच आमच्या इथे नैवेद्याला सुद्धा लागतात. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.